नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. धोरणात्मक आणि व्यापारी संबंध अधिक दृढ करण्यासाठी अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री भारत दौऱ्यावर, अनेक उच्चस्तरीय बैठकांचं आयोजन. दहशतवादाशी सामना करण्यासाठी अन्य देशांबरोबरच पाकिस्तानही सहभागी होण्याचं केरी यांचं आवाहन. राष्ट्रीय हितासाठी प्रत्येक राजकीय पक्षानं एटीएसला पाठबळ देणं आवश्यक, मुख्यमंत्री. महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या पोटनिवडणुकीत भाजपाला सर्वाधिक जागा. आणि महाराष्ट्रात यापुढे दहावीच्या विद्यार्थ्यांच्या एकाही गुणपत्रिकेवर नापास शिक्का राहणार नाही, राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. आणि आता सविस्तर वृत्त. दहशतवादाचा सामना करण्यासाठी भारत आणि अमेरिका हे दोन्ही देश एकत्र येऊन परिणामकारक उपाययोजना करू शकतील, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी उभय देशातले धोरणात्मक आणि व्यापारी संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीने भारतात आले आहेत. दोन्ही देशांमधली चर्चेची दुसरी फेरी झाल्यानंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. पाकिस्तानसोबत चर्चेच्या प्रस्तावाबाबत बोलताना स्वराज यांनी सांगितलं की दहशतवादी कारवाया आणि चर्चा सोबत होऊ शकत नाहीत. दहशतवादाशी सामना करण्यासाठी अन्य देशांसोबत पाकिस्ताननंही त्यात सहभागी व्हावं, असं आवाहन जॉन केरी यांनी यावेळी केलं. भारतात अणुभट्ट्या उभारण्याकरता अमेरिकेला भारताकडून नागरी अणुसहकार्य अपेक्षित असल्याचं सांगत बदलत्या आधुनिक युगात सायबर गुन्ह्यांची संख्या वाढली असून ते रोखण्याकरताही आपण एकत्रित काम करायला हवं, असं केरी म्हणाले. एटीएस अर्थात दहशतवाद प्रतिबंधक पथक अतिशय चांगलं काम करत असून राष्ट्रीय हितासाठी प्रत्येक राजकीय पक्षानं त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. एटीएस विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलेले आरोप चुकीच्या माहितीवर आधारित असून त्यांच्याकडे वस्तुस्थितीची माहिती पाठवण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांना सांगितलं. शरद पवार यांनी एटीएसवर केलेल्या आरोपांच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. कोणत्याही युवकाला बेकायदेशीर पद्धतीने ताब्यात घेतलेलं नाही. एटीएसनं परभणी इथून ज्या चार युवकांना अटक केली होती त्यांच्याकडून अत्याधुनिक स्फोटकं जप्त करण्यात आली होती, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. इतर तीस युवकांची एटीएसनं चौकशी केली होती, मात्र ते निष्पाप असल्यानं त्यांना सोडून देण्यात आलं, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आयसिसनं दिशाभूल केल्यामुळे परदेशी गेलेल्या काही युवकांना परत आणण्यासाठी एटीएसनं यश मिळवलं आहे. युवकांवरचा मूलतत्ववादी प्रभाव दूर करण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांचं अल्पसंख्याक समुदायाच्या धर्मगुरूंनीही समर्थन केलं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं.
राज्यात यापुढे दहावीच्या एकाही विद्यार्थ्याच्या गुणपत्रिकेवर नापास असा शिक्का लागणार नाही, असं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं आहे. जुलै ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या फेरपरीक्षेचा निकाल जाहीर केल्यानंतर ते मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. या परीक्षेचा निकाल सत्तावीस पूर्णांक सत्त्याण्णव शतांश टक्के लागला असल्याचं त्यांनी सांगितलं. एटीकेटी सवलतीद्वारे अठ्ठ्याहत्तर हजार एकशे त्रेपन्न विद्यार्थी अकरावी प्रवेशासाठी पात्र ठरले, तर फेरपरीक्षेत तीन किंवा तीनपेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण विद्यार्थी कौशल्य विकास सेतू कार्यक्रमासाठी पात्र ठरले आहेत. त्यामुळे आता कोणताही विद्यार्थी नापास ठरणार नाही, असं तावडे यांनी स्पष्ट केलं. देशातला काळा पैसा जप्त करण्याच्या मोहिमेला आयकर विभागानं अधिक गती दिली असून यावर्षी मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम आणि जड जवाहीर जप्त करण्यात आला आहे. तीन हजार तीनशे साठ कोटी रुपयांचे बुडवलेले करही विभागानं वसूल केले आहेत. गेल्या वर्षी जप्तीद्वारे एकशे दोन कोटी पन्नास लाख रुपये वसूल करण्यात आले होते. गेल्या वर्षीपेक्षा धाडी घालण्याचं प्रमाणही खूपच वाढलं आहे. ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करण्याची गरज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. आरक्षणाचा आधार जाती नसून आर्थिक असला पाहिजे, असंही ते म्हणाले. आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या माटुंगा इथल्या यशवंत नाट्यगृहात कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. बलात्काराच्या घटना रोखण्यासाठी कडक कायद्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. फेरीवाल्यांच्या वाढत्या संख्येचा आणि वाहतूक कोंडीचा प्रश्नही उपस्थित केला. सर्वसामान्य नागरिकांना भेडसावणारे प्रश्न सोडवण्यासाठी काम करा, अशा सूचना राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. कोपर्डी घटनेच्या निषेधार्थ बीडमध्ये मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चात जिल्ह्यातले मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. सकाळी सुभाष रोड इथून या मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक मार्गे शिस्तबद्ध पद्धतीनं मोर्चा दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचला. कोपर्डी घटनेतल्या दोषींवर लवकरात लवकर कारवाई करण्याचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. प्राथमिक आरोग्य सेवा अजूनही ग्रामीण भागात पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत, हे अंतर मिटवण्यासाठी राज्य शासन सकारात्मक प्रयत्न करत आहे. राज्य शासनानं नुकतंच एच पी कंपनीच्या सहाय्यानं ई हेल्थ सेंटर हा उपक्रम राबवला. त्यात एका कंटेनरमध्ये रुग्णालय बनवण्यात आलं असून त्या ठिकाणी रुग्णाची तपासणी करून त्याच्या सर्व चाचण्यांचं डिजिटल रेकॉर्ड केलं जातं. चांगले डॉक्टर ग्रामीण भागात सेवा बजावायला तयार नसतात. अशावेळी ई हेल्थ सेंटरसारखा उपक्रम ग्रामीण भागातल्या नागरिकांना आरोग्याची सेवा पुरवण्याचा उत्तम पर्याय होऊ शकतो, असं मुख्यमंत्री म्हणाले. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचावी या हेतूनं वैद्यकीय क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत दिली. इंडिया हेल्थकेअर पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये ते बोलत होते.
महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या पोटनिवडणुकांमध्ये अडतीस पैकी सर्वाधिक पंधरा जागा भाजपानं जिंकल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला पाच, शिवसेनेला चार तर काँग्रेसला तीन जागा मिळाल्या आहेत. राज्यात बारा नगरपालिकांमध्ये एकोणीस जागांसाठी पोटनिवडणूक झाली, त्यात अकरा जागा भाजपानं जिंकल्या. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला प्रत्येकी एक जागा मिळाली तर शिवसेनेला एकही जागा मिळाली नाही. राज्यात येत्या काही महिन्यात एकशे चौसष्ट नगरपालिकांमध्ये निवडणुका होणार असून भाजपाला आत्ताचं मिळालेलं यश म्हणजे आगामी निवडणुकांची रंगीत तालीम असल्याचं मानलं जात आहे. या यशाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आहे. कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या समीर गायकवाडला इतर कैद्यांशी बोलण्याची परवानगी द्यावी असे आदेश कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं कारागृह प्रशासनाला दिले आहेत. तसंच सकाळी सहा ते बारा या काळात त्याला अंडा बराकमधून बाहेर सोडण्यात यावं असे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. गायकवाडवर आरोप निश्चिती करायला मुंबई उच्च न्यायालयानं एकतीस ऑगस्टपर्यंत स्थगिती दिली आहे. त्यामुळे सत्र न्यायालयानं आरोप निश्चितीबाबतची सुनावणी तहकूब केली. पुढची सुनावणी तेरा सप्टेंबरला होणार आहे. पारंपरिक शेतीतून बाहेर पडून शेतीकडे उद्योग म्हणून बघितल्यास आर्थिक समृद्धीचे मार्ग सहज सापडतात. खारपाण पट्ट्यातील शेतकरी महिला बचत गटानं मिसळीच्या भाकरीसाठीच्या आट्यातून उभारली आहे आर्थिक चळवळ.
अकोल्यातील खारपाण पट्ट्यातील आठ गावातील महिलांनी एकत्र येऊन बचत गट स्थापन केला. दोन हजार सहा पासून शंभर ते दोनशे रुपयांच्या मासिक बचतीतून कौलखेड जहागीर गावातील महिलांनी उभी केली आधुनिक किसान ॲग्रो प्रोड्यूस कंपनी. शेतात पिकलेल्या धान्यातून तयार झालेल्या सेहत आट्याचा लोकार्पण सोहळा जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांच्या उपस्थितीत झाला.
आम्ही हा आटा ज्यावेळेस तयार केला आहे त्यावेळेस डॉक्टरच्या सल्ल्यानेच तयार केलेला आहे. याच्यामध्ये पाच चाचण्या केलेल्या आहे. याच्यात नऊ प्रकारचे धान्य आणि कडधान्य आहेत. गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी, मका, उडीद, मूग, नाचणी, सेहत आटा बनवलेला आहे. हे धान्य आम्ही बाहेरून विकत कुठूनही घेतलेलं नाही, आमच्या शेतात पिकवलेलं आहे आणि त्याचा हा आटा बनवलेला आहे.
मिसळ भाकरीच्या या सेहत आट्यातल्या धान्याच्या प्रमाणासाठी आयुर्वेदाचा आधार घेण्यात आला आहे. त्यासाठी अकोल्यातील निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कृष्ण मुरारी शर्मा यांनी मार्गदर्शन केलं. शेतातच पिकलेल्या धान्यापासून नवीन उत्पादन घेणाऱ्या बचत गटांना चांगलं अर्थार्जन होईल.
दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या दशकात ही चळवळ मोठ्या प्रमाणात कौलखेड जहागीरमध्ये रुजली. जवळपास सत्त्याण्णव लाखाचं ठेवी ह्या आमच्या बचत गटाच्या माध्यमातून तयार झाल्या आणि अंतर्गत कर्ज सुद्धा आम्ही पासष्ट लाखापर्यंत त्यामधून वाटलं.
मिसळीच्या भाकरीसाठीचा आटा तयार करणाऱ्या बचत गटांचं सगळीकडे कौतुक होत असून अकोला तालुक्यातील हा पहिलाच प्रयोग संपूर्ण जिल्ह्यात राबवला जाणार आहे.
सुमारे दोन लाख हेक्टर इतकी सिंचन क्षमता असलेल्या निम्न पैनगंगा प्रकल्पाला राष्ट्रीय दर्जाचा प्रकल्प म्हणून घोषित करण्यात यावं आणि केंद्राकडून तशी मान्यता मिळवण्यासाठी विदर्भातल्या सर्व खासदारांनी प्रयत्न करावेत अशी मागणी माजी मंत्री ॲडव्होकेट मधुकर किंमतकर यांनी केली. नागपूरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विदर्भात सिंचन क्षमता निर्माण करण्यासाठी आवश्यक असणारा निधी फारच कमी प्रमाणात मिळतो, तेव्हा निम्न पैनगंगा हा राष्ट्रीय प्रकल्प झाल्यास नव्वद टक्के निधी केंद्राकडून उपलब्ध होईल आणि राज्य सरकारला केवळ दहा टक्के निधीचा खर्च करावा लागेल असंही किंमतकर म्हणाले. राष्ट्रीय प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या निकषांमध्ये हा प्रकल्प बसत असून त्याचा चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याला लाभ होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. नवी मुंबईतल्या खारघर इथे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीमध्ये नव्या शैक्षणिक कक्षाचं उद्घाटन वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांच्या हस्ते झालं. अलीकडेच हातमाग आणि हस्तकला या क्षेत्रात घेण्यात आलेल्या डिझाईन सूत्र या स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव इराणी यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. या स्पर्धेत नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीच्या चौदा केंद्रांनी भाग घेतला होता. वस्त्रोद्योग राज्यमंत्री चेतन चव्हाण यावेळी उपस्थित होते. एकशे बावीस वर्षांची परंपरा असणारा सार्वजनिक गणेशोत्सव आता अगदी जवळ आला आहे. सगळीकडे बाप्पाच्या स्वागताची तयारी सुरू आहे. नागपूर शहरातही अशीच लगबग दिसत आहे.
गणेशाच्या स्थापनेचा दिवस जसजसा जवळ येऊ लागतो तसे मूर्तिकारांचे हात अधिक वेगानं काम करू लागतात. नागपूरच्या चितारओळीत गणेश मूर्ती घडवण्याचं काम दिवसरात्र सुरू आहे. हात थकले तरी मूर्ती मनासारखी घडण्याचा आनंद कारागिरांच्या चेहऱ्यावर दिसतो. पैसे कमवण्यापेक्षा व्यवसाय पुढे नेण्याचं समाधान या मूर्तिकारांनी व्यक्त केलं.
ही आमची संस्था खूप म्हणजे आज चाळीस वर्षापासून आमचं काम चालू आहे मूर्तिकार. आणि आमच्यासोबत माझ्यासोबत माझे दोघं भाऊ असतात, विजय विनोद आणि शरद सूर्यवंशी. हे आम्ही तिघंही मिळून हे काम करतो. नागपूरचा राजा एक फेमस गण गणपती आमच्याकडे आणि एक छिंदवाड्याचा राजा, असे बरेचसे मोठे मोठे गणपती तयार केलेले आहे आम्ही.
वाढणाऱ्या महागाईचा परिणाम व्यवसायावर झाल्याचं वडिलोपार्जित व्यवसाय पुढे नेणारे हे कारागीर म्हणाले.
तर मागील तीस तीन पिढ्यांपासून आम्ही हा व्यवसाय करतो आहे. मातीच्या मूर्त्या जशा खराब होतात काही वर्षांनी, त्याचे कलर डिम पडतात, तर याच्यामध्ये आम्ही नवीन पद्धतीमध्ये फायबर आणि सिमेंटच्या मूर्त्या बनवायला लागलो.
नागपुरातली विशेषता म्हणजे अशी आहे की या मूर्त्या सगळ्या मातीच्या असतात. इको फ्रेंडली मूर्त्या नागपुरात बनतात आणि कमी कालावधीत आम्ही या मूर्त्या सगळ्या निर्माण करतो. इथं ॲक्च्युली तीन ते चार पहिले कलाकार होते, एक गायकवाड, इंगळे, माहूरकर, सूर्यवंशी असे. तर त्या काळापासून ही चितारओळ सुरू झाली.
मूर्तिकाराचं कसब, श्रम आणि आनंद याचं प्रतीक म्हणजे गणेश मूर्ती. कलेची देवता असणाऱ्या गणरायाची मूर्ती घडवणं म्हणजे कारागिरांनी दाखवलेलं कर्मयोगाचं प्रात्यक्षिकच म्हणावं लागेल.
आणि आता हवामान वृत्त. गेल्या अनेक दिवसांपासून उघडीप घेतलेल्या पावसानं काल राज्यातल्या बहुतांश भागात हजेरी लावली. मुंबईसह ठाणे, पालघर परिसरात काल आणि किरकोळ सरी कोसळल्या. हिंगोली जिल्ह्यात बऱ्याच दिवसानंतर आज पावसानं हजेरी लावली, तर परभणीत पहाटेपासून पाऊस सुरू आहे. नागपूरमध्येही काल रात्री मुसळधार पाऊस झाला, मात्र सध्या पावसानं उघडीप घेतली. येत्या चोवीस तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्रात आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. धोरणात्मक आणि व्यापारी संबंध अधिक दृढ करण्यासाठी अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री भारत दौऱ्यावर, अनेक उच्चस्तरीय बैठकांचं आयोजन. दहशतवादाशी सामना करण्यासाठी अन्य देशांबरोबरच पाकिस्तानही सहभागी होण्याचं केरी यांचं आवाहन. राष्ट्रीय हितासाठी प्रत्येक राजकीय पक्षानं एटीएसला पाठबळ देणं आवश्यक, मुख्यमंत्री. महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या पोटनिवडणुकीत भाजपाला सर्वाधिक जागा. आणि महाराष्ट्रात यापुढे दहावीच्या विद्यार्थ्यांच्या एकाही गुणपत्रिकेवर नापास शिक्का राहणार नाही, राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.